ब्रह्मविद्या ज्ञानामृत व्याख्यानमालेमध्ये सहभागी झालेल्या ईशस्तवन सूत्रसंचालनाने व्याख्याते यांचा आपण टाळ्या वाजून कौतुक करूया. ज्ञानामृताचा वसानी वारसा आपण सर्वजण चालवत आहात. बोलणाऱ्यासोबत ऐकणाऱ्याचा कुंभ अंतःकरणामध्ये साठविणारे सगळे श्रोतृवर्ग हेही तेवढ्याच पावित्र्यतेने या यज्ञामध्ये सहभागी आहेत. खरं म्हणजे सांगणाऱ्यासोबत ऐकणाराही आणि समीक्षकही तिन्ही गोष्टी एका रेषेत असल्या तर काहीतरी त्या चिंतनातून मंथन नवनीत बाहेर येत असतं. आणि म्हणूनच ही ज्ञानामृत व्याख्यानमाला वेगवेगळ्या आयामातून आपल्याला प्रबोधित करत असते. ती स्वतःही सिद्ध होते, अनेकालाही सिद्ध करते. दोन्ही व्याख्यात्यांनी आपल्या विषयाला व्यवस्थित चिंतनपूर्वक न्याय दिलेला आहे. दोन्ही व्यक्तिपरिचय सांगत असताना पल्लवीताईंनी संतराज बास बिडकर यांचं जीवनचरित्र आपल्यापुढे सादर केलं. शब्दफेक, शब्दसंपत्ती, सादरीकरण हा वक्त्याचा खरा अलंकार असतो आणि तो व्यक्त होत असताना समोरच्या माणसाला अंतःकरणाचा ठाव घेत आपला मुद्दा स्पष्ट करत असतो. आणि पल्लवीताईंनी ज्या नमस्कार या थोर महानुभावा या ज्ञानपरंपरेतील संतराज बासांचं जीवनचरित्र आपल्यापुढे स्पष्ट केलं, ते चरित्र ऐकलं तरी आपलं पाप ताप दुःख नासतं. ऐसे तुम्ही पवित्र जे तयाची पापे नासते. आमच्या पूर्वजांची ही जी जीवनगाथा आहे ज्याच्यामध्ये वेगवेगळे पैलू आपल्याला अनुभवायला मिळतात.
शांतीचा महामेरू हा संतराजबासांचा गुण जेव्हा ते सांगत होते तेव्हा आपल्याही अंगी तो तमनाचार्याच्या प्रसंगीचा शांतीचा दूत आपल्या अंतःकरणामध्ये द्रवीभूत होतो. आपणही त्या अवस्थेमध्ये जाऊ शकतो हा आत्मविश्वास त्यासोबत येतो आणि त्या पलीकडे जाऊन आपल्याकडे जे आहे ते देण्यातला जो पुरुषार्थ आहे तो कसा आपण सिद्ध करू शकतो हे अशा थोर विभूतींच्या जीवन चरित्रांमधून आपल्याला अनुभवायला मिळतं. 15व्या शतकातली ही आचार्य परंपरा मंडळी आहे. नित्यविधीतून निमित्तविधीत जाणे, निमित्तविधीतून नित्यविधी जाणे, एकांतातून लोकांतात, लोकांतातून एकांतात, हा आमच्या महानुभावांचा एक ऊर्जा स्रोत आहे. नित्यविधी मिळालेला निमित्तविधी हा उजळण्यासाठीचा उपाय आहे. तर निमित्तविधीमध्ये असळकता पातलेपणाने हेळबुद्धी उपस्थित झाली तर नित्यविधी हा धर्मदृढतेसाठीचा त्याला एक चांगला उपाय आहे. हे जे व्यक्तिपरिचय आपल्याला मिळतात की त्याच्यातून आपल्याला काही आत्मबोध घ्यावा लागतो आणि जो आत्मबोध माणसाला काहीतरी सांगून जातो, शिकवून जातो, नाहीतरी आपण थोऱ्यांची चरित्रे आठवतो की त्यातला तो आमच्या या चालू पिढीला हा जर पूर्व इतिहास माहिती असला तर यातला प्रत्येकजण त्या एका गुणाने सुद्धा उद्धरल्या जाऊ शकतो. फार काही नाही, परंतु संतराजबासांच्या ठिकाणी असलेला निराभिमान प्रवृत्तीचा आणि असूनही सर्व वैभव असून दान देण्याचा हा जो गुण आपण पाहिलात की त्यांच्या घरी संपन्नता होती, ती संपन्नता परमार्गाच्या उपयोगी लावण्याची मनोवृत्ती असत. त्यांच्याकडून भिक्षुके करावे ज्ञानदान, वासनिके करावे अन्नदान, या पावित्रतेने आपल्याकडे जे आहे ते दुसऱ्याला देता आलं पाहिजे आणि दुसऱ्याचं जे चांगलं आहे ते आपल्याला घेता आलं पाहिजे. हे जीवनमूल्य या व्याख्यानातून आपल्याला पाहायला मिळतं. पल्लवीताईंचा तो शब्दसंपत्तीचा आणि त्यांनी एकंदर त्याच्यावर केलेलं चिंतन आणि त्याच्यातून झालेलं मंथन आपल्याला निश्चितच संतराजबासांचा एक तरी गुण घेण्यासाठी आपल्याला आनंद देणार आहे. आपण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया.
एखादा व्यक्ती बोलत असताना त्यातला संतराज बास बेडकर आणि मुरारी मल्ल व्यास यांचं म्हणजे धर्मवार्तेचं रूप पाहिलं असेल, किंवा मला वाटतं त्यांनी संतराजबास आणि ज्यांच्याकडून अनुग्रह घेतला ते लासूरकर परंपरेतील, मला वाटतं कोण ते संतराजबास लासूरकर, ज्यांनी रुक्मिणी संयंवर ग्रंथावर आपल्या संतोषमुनीसारखे असे आपल्या पंथामध्ये सुद्धा संतोषमुनीचं जसं रुक्मिणी संयंवर आहे असे बरेच रुक्मिणी संयंवर या काव्यग्रंथावर अनेकांनी आपलं काव्य केलेलं आहे. आणि ते एका एका ग्रंथावर अनेकांनी जे काव्य केलेले ती प्रत्येकाची वेगवेगळी अनुभूती आहे. आणि शब्दाचा जो उमट होत असतो ना, एखादा अधिकारी या एखाद्या अधिकरणाकडे येतो, हे संयोग वियोग साह्य हे परमेश्वर प्रवृत्तीने माया करत असते. आणि म्हणून बरोबर इष्टकारकाचा संयोग, अनिष्टकारकाचा वियोग आणि पदोपदी साह्य, की ज्या पदोपदीच्या साह्यामध्ये आपण पाहिलं आपल्यालाही ती अनुभूती अनुभवता येते की सगळे आश्रय सोडून जेव्हा आपण ईश्वर आश्रय धरतो तेव्हा ईश्वर प्रत्यक्ष सहाय्य करतात. हे आपण ब्रह्मविद्याशास्त्रात अभ्यासलेलं आहे की एका पुरुषाला शास्त्र का अपूर्वविदितेत ईश्वर आहे, पदार्थाविषयी वस्त्राविषयी अनुकूल देवता आहे, उचित पुरुषाची भेटी तर माया आहे, पण शास्त्र का अपूर्वविदितेत ईश्वर आहे. पण आपल्यालाही प्रत्यक्ष परमेश्वर अडचणीच्या प्रसंगी सहाय्य करतात अशी आपण प्रतीती अनुभवू शकतो. आपला विश्वास ह्या चरित्रांचा, या वृद्धांचारांतल्या तुमच्या अन्वयकारांच्या अनुभवातून आणि इतिहासातून आपणही तो जीवनमूल्याचा वसा लक्षात ठेवू की आपली देवावर पूर्णपणे श्रद्धा आणि निष्ठा पक्की असेल तर कोणत्याही अडचणीच्या प्रसंगी त्याचं तुम्ही जर स्मरण केलं, त्याच्याशी जर अनुसंधान ठेवून असला तर बरोबर त्याचं साह्य वर्ततं. हे आपण जीवनमूल्य आपल्या जीवनात उतरूयात. दुसरा वक्ता वर्षाताईंच्या रूपाने त्यांनी आपलं वर्षाव आपल्या सर्वांवर केलेला आहे, त्यांचंही आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. एखादा सुशिक्षित आणि अभ्यासू एखाद्या विषयाला न्याय कसा देऊ शकतो, त्या न्याय देण्याच्या प्रक्रियेमध्ये चौफेर चिंतन असावं लागतं, जिज्ञासू वृत्ती असावी लागते, शोधक दृष्टी असावी लागते. त्याच्यातून अनेक पैलू त्या व्यक्तीचे आपल्यासमोर येत असतात की जे माता मदलसेचे अनेक पैलू, धीरवीरत्व जे आहे ते आपल्याला त्यांच्या कृतीतून जाणवतं. आजही आपण गर्भसंस्कारापासून ते मृत्यूपर्यंत प्रत्येक संस्कारातल्या जीवनाशी मातेचा संबंध जोडला जातो. आहार विहारापासून आई ही माणसाला म्हणजे मुलाला बरोबर तसा आकार देते की जो आपल्या पुत्रांना निवृत्तीच्या दिशेने तयार करत माता मदलसेनं सगळे पुत्र काय केलेले आहेत, दत्तात्रय प्रभूंचे शिष्य बनून निवृत्तीच्या मार्गाला लावलेले आहेत. हे माता मदलसेला दत्तात्रय प्रभूंच्या सानिध्यातून आणि अशाच प्रकारच्या एखाद्या गुरूंकडून मिळालेल्या हितोपदेशातून तिनं आपलं एक विजन तयार केलेलं होतं. तिनं एक आपलं ध्येय तयार केलेलं होतं की सगळेच तर संसारासाठी तयार करतात. आता इथे आमच्या परमार्गामध्ये अनेक लहान मुलं येतात की ते आईवडील त्यांचं भविष्य ठरवून त्यांना परमार्गाच्या सन्निधानात, परमार्गाच्या कूपकाठीमध्ये, परमार्गाच्या जडणघडणीमध्ये लावतात. आता तसं पाहू जाता कोणाला असा आपला पोटचा गोळा असा निवृत्तीच्या दिशेने देण्याचा मोह होऊ शकतो? कोणाला होत नाही. बरं, संपन्नता असताना, आपल्याकडे पदार्थाचा संभव असतानाही त्या विचारधारेतून तयार करण्यासाठी अनेक जन्म संसिद्धी, अनेक जन्माचा संस्कार त्यांच्याकडे असावा लागतो की जो माता मदलसेच्या ठिकाणी जाणवला, दिसला आणि तो प्रत्यक्षात त्यांच्या कृतीतून अनुभवला. बरं, एखादा व्यक्ती तयार करणे इथपर्यंत तर आपण सगळीकडे पाहतो, पण बिघडलेल्या दुरुस्त करण्यासाठी साम दाम दंड भेद करत त्यांना पुन्हा ठिकाणावर आणण्यासाठी जी माता मदलसनाची युक्ती केलेली आहे की आपल्या म्हणजे याला सांगितलं भावाला की जा त्याला पुन्हा युद्धात परान्मुख करून देशोधडीला लाव. लातों की बुत बातों से नाही मानते. ज्यावेळेस त्याला कुठलं काही सुचेनाच, एका विशिष्ट अवस्थेमध्ये माणूस जेव्हा जातो ना तेव्हा तो हवेत उडतो किंवा त्याला वास्तवाचं भान नसतं किंवा कोणी कितीही सांगायचा प्रयत्न केला तरी माझं पन्हाळ त्याच भीतीला, असं ती प्रवृत्ती माणसाची असते. आणि त्यावेळेस एकमेव साधा आणि सोपा उपाय असतो तो म्हणजे अशा प्रकाराने त्याचे सगळे रस्ते बंद करायचे की जे माता मदलसेने पूर्णपणे अशा प्रकारे काय केलं, तिला अरळाला का चारही बाजूने मोकळा केला. हे मोकळं करत असतानाही जे जीवनमूल्य त्यांनी दिलं होतं की ताईत बांधून त्याच्या दंडाला बांधून ठेवलेला होता की बघ, जेव्हा केव्हा अशी प्रसंग येईल, जेव्हा केव्हा अडचणीचा प्रसंग येशील त्यावेळेस तू माझी आठवण कर आणि या जो दंडाला बांधलेला ताईत आहे तो ताईत उघडून बघ. आणि त्यावेळेस त्यांनी एकच फक्त जीवनमूल्य सांगितले की तू दत्तात्रय प्रभूंना शरण जा. त्यांनी तो म्हणजे संदर्भ सांगितला. मला तुम्हाला सांगायचं की असं आपल्याकडे कोणीतरी सायलोच्या रूपाने जीवनात आहे का की जे कोणत्याही अडचणीच्या प्रसंगीही आणि आनंदाच्या प्रसंगीही त्याला तुम्हाला सहभागी करून घेता येईल किंवा त्याच्याशी तुमचं हितगुज साधून तुमच्या जीवनाचा विस्कटलेला प्रवासही व्यवस्थित जीवनमूल्यावर उपस्थित करता येईल आणि जीवनमूल्यात चाललेला जो प्रवास आहे तोही पुरुषार्थाने परमेश्वराच्या उपयोगी लावण्याचा आनंद अनुभवता येईल. ही जीवनमूल्यातली दोन पैलूतली रूपं आपल्याला आजच्या या माता मदलसा एक समर्पित जीवनाच्या रूपाने त्यांनी आपल्यापुढे उभं केलेलं आहे. त्यांचंही आपण टाळ्या वाजवून स्वागत करूयात. वक्त्यांना आणि श्रोत्यांना जिवंत ठेवण्याचं आणि त्यांना प्रोत्साहित करून त्यांना एक प्रकारे बोलतं करण्याचं काम हे व्यासपीठ करत असतं, ज्याच्यामध्ये श्रोत्यांच्या उपस्थितीसह ते त्याला दाद देणे असं म्हणतात की ज्या प्रक्रियेमध्ये आपण सर्वजण त्यांना प्रोत्साहित करत आहात आणि हेच पुढे भावी जीवनामध्ये ज्ञान, भक्ती आणि वैराग्य तपस्वित्वाने आपल्या जीवनामध्ये ईश्वर पुरुषार्थ प्राप्त करो असं अभिष्टचिंतन करतो. आणि अक्षदाताईंनी ते सुचारू रूपसे आता हा जे रथ या टोकापासून त्या टोकापर्यंत नेलेला आहे, त्यांच्यासाठी सुद्धा आपण टाळ्या वाजवून स्वागत करू. कारण हे व्यासपीठ आपल्याला उभं करतंय, चालायला शिकवतं, बोलायला शिकवतं, अनुभवायला शिकवतं आणि प्रत्यक्षात कृती करायला शिकवतात. या नवरात्राच्या स्मरण साधनेमध्ये ती एक साधना आहे. ऐकायला उपस्थित होणे ही सुद्धा एक प्रकारची दीर्घ साधना आहे. बोलायला सगळ्यांना येतं पण ऐकायला मानसिकता नसते. ऐकायची प्रवृत्ती माणसाची कमी होत चाललेली आहे आणि ती एक साधना आहे. नवरात्रात एक वेगवेगळ्या प्रकारच्या साधनेतून आपण परमेश्वराशी जोडले जातो की ज्याच्यामध्ये आपण पाहिलं की लीळास्मरण आहे, नामस्मरण आहे, वस्तुस्मरण आहे, शास्त्रस्मरण आहे. हे सगळे स्मरणाचे जे वेगवेगळे रूप आहे. फक्त हातात गाठी घेऊन स्मरण करणे म्हणजे स्मरण करणे असं नव्हे. मनाला त्या एका परमेश्वराशी वस्तूच्या संबंधाने, मग तो वस्तू म्हणून स्थान असू शकतं, वस्तू म्हणून ईश्वरीचं एखादं साधनवंत असू शकतो, वस्तू म्हणून एखादा ग्रंथ असू शकतो. वस्तू म्हटलं की त्याच्यामध्ये फक्त काही शक्तियुक्त स्वरूपाचा आठव करणे म्हणजेच ते वस्तू करणे, वस्तू स्मरण करणे असं नव्हे. वस्तू या पदामध्ये व्यापक अर्थ ध्वनित करून तुम्हाला त्या अनुषंगाने, कारण एका अवस्थेमध्ये एखादा साधक शेवटपर्यंत राहू शकत नाही की ज्याच्यामध्ये त्याची तंद्री लागेल किंवा एकाग्रता साधेल, हे एकाएकी सहजासहजी मिळणारी साधना नाही. आणि म्हणून इथे ही जर आत्तापासून सवय लागली ऐकायची, बसायची, समजायची, भले ते काही समजलं नाही. आता जशी ही बारकी मुलं असतात, ती काय हाणून मारूनच असतात, त्यांना काही बसायची इच्छा असते का? असते का? काय बसायला बाहेर एक वाट पाहत असतात, कधी कुत्रे मांजरं फिरत म्हणजे हिंडत फिरायचे असतात, म्हणजे ते वय असतं. परंतु तीही एक साधना तयार होते. आणि ही यावेळी जर साधना झाली, मग ते वयोवृद्ध असतील, तरुण असतील किंवा बाल असतील, या अवस्थेमध्ये तुमच्या अंगी तपस्वित्व येण्यासाठी ही एक साधना सिद्ध होत असते. त्याच्यातून तुमचाही आत्मोद्धार आहे आणि त्या आत्मोद्धारासोबत आपल्याला ईश्वराचा आनंद अनुभवायला मिळतो आहे. कारण एखाद्याच्या शब्दातून, एखाद्याच्या सानिध्यातून, एखाद्याच्या नसुद्या असण्यातून, आता आपण इथे एवढे बसतो, कोणाच्या तरी स्मरण साधनेतून, कोणाच्या तरी धर्मवार्तेच्या उपस्थित साधनेतून परमेश्वराचं अधिष्ठान या ठिकाणी अधिष्ठित आहे आणि तिथली त्या भगवंताची अदृश्य रूपातली असणारी कृपादृष्टी ती आपल्यावर एखाद्यावर जर पडली तर आपला उद्धार निश्चित आहे. नव्हे, ती एक अनुभूती आपल्याला अनुभवायची असते. आणि म्हणून इथे या प्रत्येक साधनेतून तो आनंद सामूहिक साधनेत आपल्याला अनुभवायला यावा अशी प्रभू श्री चक्रधर श्रीचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.